लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बांधकाम कामगार धडकले उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यालयावर. 300 ते 400 वंचित बांधकाम लाभार्थ्यांची SDOकडे मागणी. बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेसाठी लागणाऱ्या कामगार प्रमाणपत्र यावरील ग्राम सचिव यांची लागत असलेली स्वाक्षरी या संदर्भात उमरखेड पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या काही ग्रामपंचायतीचे ग्रामसचिव हे निर्देशाप्रमाणे कागदपत्रांची पूर्तता करून सुद्धा अतिरिक्त कागदपत्रांची मागणी करून बांधकाम कामगार प्रमाणपत्रावर स्वाक्षरी देण्यासाठी टाळाटाळ करीत असल्याचा लाभार्थ्यांचा आरोप असून त्यामुळे शासनाच्या कल्याणकारी योजनेसाठी लाभार्थी अपात्र ठरत आहेत. सदर योजनेला कालमर्यादा असून प्रशासनाकडून होणाऱ्या दिरंगाईमुळे लाभार्थी हे योजनेपासून वंचित राहत आहेत. तरी वंचित बांधकाम कामगारांना तात्काळ स्वाक्षरी देण्यासंदर्भात लेखी सूचना निर्गमित कराव्यात, अशी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे सुनील पाटील चिंचोलकर, शुद्धोधन दिवेकर, गौतम नवसागरे, अमोल जाधव पाटील, नंदुभाऊ इटकरे, साई पाटील नरवाडे, बबलू जाधव पाटील, अरविंद धोंगडे यांच्यासह मोठ्या संख्येने सावळेश्वर येथील लाभार्थी उपस्थित होते.
कामगार एकजुटीचा विजय असो. कामगार एकजुटीचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
बांधकाम कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बांधकाम कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कामगार एकजुटीचा विजय असो.
उमरखेड येथील बांधकाम कामगार मजूर प्रमाणपत्र हा प्रश्न ज्वलंत झालेला आहे. तरी 8 ते 15 दिवसापासून उमरखेड तालुक्यातील समस्त ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणारे लाभार्थी हे आपापल्या ग्रामसचिवाकडे कामगार प्रमाणपत्र याच्यावर स्वाक्षरीसाठी फिरत आहेत. पण ग्रामसेवकांचं असं म्हणणं आहे की स्थायी स्वरूपाचे आणि अस्थायी स्वरूपाचे कामगार हे इतरत्र बांधकाम करण्यासाठी जातात, त्यांच्या नोंदी ग्रामपंचायतीकडे उपलब्ध नसतात, तर आम्ही कुठल्या अनुषंगाने स्वाक्षरी द्यायची हा त्यांचा प्रश्न आहे. पण यामध्ये एकंदर पाहता प्रशासनाने भूमिका घेऊन मध्यस्थी करून यामध्ये तोडगा काढायला पाहिजे. शासनाच्या जे काही कल्याणकारी योजना आहेत त्यापासून लाभार्थी या आडमुठेपणामुळं वंचित राहत आहे. तरी त्या पद्धतीचे आज SDO साहेबांना निवेदन दिलेले आहे आणि त्यांनी असं आश्वस्त केलं की येत्या 4-8 दिवसामध्ये यावर तोडगा काढण्यात येईल.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.